नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याकडे लातूरहून काही कस्टमर आलेत आणि आपण त्यांचं सर्वप्रथम नाव नाव जाणून घेऊया. आपलं नाव सांगा 2 मिनिटे.
राजेंद्र बजरंग मोरे आणि माझं नाव गोविंद राजेंद्र बजरंग मोरे आणि गोविंद धुंडीराम पवार.
पुन्हा एकदा सांगा. बर.
आम्ही हसलगंजचे दोघं बी, ही भाऊजी येते माझी.
अच्छा.
आम्ही घ्या पहिले तिघंजण मिळून आलो.
तिघ जण मिळून गाडी घेऊनच आला मला वाटतं.
हा, गाडी घेऊनच न्या यायला.
बर बर. आणि तुमचं नाव सांगा.
राजेंद्र बजरंग मोरे, हसलगण, तालुका औसा, जिल्हा लातूर.
बर. बर. लातूर.
हां, इथून 160 किलोमीटर आहे गाव आमचं.
बर. अगोदर मशीनचा व्हिडिओ कुठं पाहिलं तुम्ही?
हा, यूट्यूबला, मोबाईलमध्ये.
यूट्यूबला.
युट्यूबला पाहिलं.
हा. आणि पहिले येऊन गेलतो इथं, येऊन बघून गेलो आम्ही.
अच्छा, पहिलं बघून गेला तुम्ही.
हां, बघून गेलो आम्ही त्या यात्रेच्या वेळेस.
बर बर.
हां.
आणि मग नंतर घ्यायला.
आणि तुम्हाला घ्यायचं प्लॅनिंग कसं आलं डोक्यात तुमच्या?
प्लॅनिंग म्हणजे कसं, आता व्हिडिओ बघितला, पुन्हा बैलाचं शॉर्टेज आहे, शेती होईना, कामगार मिळणार ते, त्याच्यामुळे ही पर्याय शोधला आम्ही.
बरोबर. बरं, मला एक सांगा, तुम्ही डिझेलच का निवडलं असं सांगा थोडं.
डिझेलचं कारण काय म्हणजे एकतर आवरेज जास्त आहे.
ॲव्हरेज जास्त,
हां, मेंटेन बी तेवढं नाही जास्त.
मेंटेनन्स कमी आहे.
हां, मेंटेनन्स कमी आहे, ॲव्हरेज जास्त, त्याच्यामुळं आम्ही हे
बरोबर.
ते पण आणि हजार जास्त आहे तर.
निवडलं आम्ही. हां, पैसे जास्त का राहणार म्हणलं, पर पण मजबूत बी राहते जरा डिझेलचं.
हा हा. तर मित्रांनो, यांनी अगोदर मला पेट्रोलची पण माहिती विचारली, परंतु नंतर म्हणले डिझेल मशीन आहे का, मग म्हणलं डिझेल पण आहे. आणि त्यांनी मशीन हे डिझेलचं घेतलेलं आहे. तुम्ही मशीन पाहिल्यावरच ओळखलं असेल, जे मी पाठीमागे व्हिडिओ काढला होता, जे डिझेलच्या निकवासावर चालणारं मशीन आहे. तर खरंच डिझेलच्या वासावर चालणारं मशीन आहे. एका लिटरमध्ये साधारणतः 2 तास डिझेलवर चालतं मशीन. आणि ह्याच्याबरोबर आता इक्विपमेंट काय काय आले ते पण आता बघून घेणार आहे. आता हे मशीन, थोडी मशीनची पण माहिती घेऊया. हा क्लच आहे मशीनचा आणि हा रिव्हर्स गिअर आहे. क्लच दाबून रिव्हर्स गिअर दाबल्यानंतर हे वळतं. आणि हा ॲटो स्टॉपर आहे, म्हणजे हातातून जर तुमच्या हात हा स्टॉपर सुटला तर मशीन ॲटोमॅटिक थांबते. आणि हा हाय स्पीड आणि लो स्पीड हे 2 गिअर दिलेत मशीनला. याच्यानंतर डिझेल टँक कॅपॅसिटी 2 लिटरची आहे आणि गेअर ऑइल याला 2 लिटर बसतं. आणि इंजिन ऑइल 1 लिटर 15W किंवा 20W40 तुम्ही ह्याला इंजिनला वापरू शकता. याच्यामध्ये इथं गेअर ऑइल बसतं आणि पूर्णतः एअर कोल्ड मशीन आहे. ह्याला कुठेही वॉटर म्हणजे वॉटरचं काही कुलंट वगैरे सिस्टम नाही. तर ह्याच्या चालू करताना हा डिकॉम्प्रेसर घोडा दाबायचा आहे, ॲक्सिलेटर थोडा नॉर्मल वाढवायचा आहे आणि हे स्टॉपर दाबून ठेवायचं आहे. त्यानंतर मशीन न्यूट्रल असलं पाहिजे आणि मग दोरी वडली की चालू होतं. हे चालू करायचं प्रोसेस आहे, मी तुम्हाला चालू करून दाखवणार. सर्वप्रथम आपण त्याच्याबरोबर काय काय येतं हे आता आपण बघूया. मशीन बरोबर बघा, 2 लोखंडी व्हील येतात.
याच्यानंतर हा 32 ब्लेडचा रोटावेटर येतो, जे प्युअर पोलाद आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जसं जसं वापर चालत तशी त्याला धार लागत जाते. आणि हा माती लावायचा रेझर येतो. ह्याला 2 फुटाची फास येते, 3 दात येतात, 2 कोळपी येतात. अशी ह्याची अटॅचमेंट येते. आणि ह्याला टॅपलिन पिन सारखं सिस्टम दिलेलं आहे. हे टॅपलिन पिन तुम्हाला कमी अथवा जास्त मार्केटमध्ये इतरही ठिकाणी काय अवजार मिळतात, परंतु अशी ॲडजस्टमेंट आणि ही जी क्वालिटी आहे ती कुठंच भेटत नाही. तर मित्रांनो, ही जे 2 नट दिलेत ते कशासाठी दिलेत, समजा आता आऊत वखर आपलं ह्या बाजूला वळायला लागले तर आपल्याला हा नट टाईट केला तर ह्या बाजूला वळणार नाही, ह्या साईडला वळणार. हे 2 सिस्टम ह्यासाठी दिले, दोन्ही साईडला हे सेटिंग लावण्यासाठी आहे. तर अशा पद्धतीने हे तुम्ही ह्याचं सेटिंग लावू शकता. आणि चाकाच्या जागेला रोटर बसतो, चाक काढल्यानंतर ह्याला रोटर जोडता येतो. तर अजून दुसरं आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेणार आहे की कशामध्ये आपण तुम्ही आता वापरणार आहे हे मशीन.
आता सध्या आम्ही कोथिंबीर पेरलेली आहे, त्याचं रान नीट करायला, कांद्याची लावण करायची आहे.
कोथिंबीर, बरं, कांद्याची लागण, कांद्याच्या लागणीमध्ये वापरणार.
हां, वापरायचं.
आणि दुसरी गोष्ट, याच्याबरोबर तुम्हाला काय काय चालतंय अशी इक्विपमेंटची माहिती भेटली?
म्हणजे काय काय चालतं?
इक्विपमेंटची पूर्ण माहिती भेटली का तुम्हाला?
भेटली भेटली.
हा, ह्याच्याबरोबर सरासरी 21 प्रकारचे अटॅचमेंट चालते. 21 प्रकारचे अटॅचमेंट काय काय चालते मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो. या बॉक्समध्ये ट्रॉली आहे, ट्रॉली आता जोडलेली नाही, पाठीमागे मी ट्रॉलीचा व्हिडिओ टाकलेत. बरेच शेतकरी मित्रांना हे माहिती नसते की व्हिडिओ आपण टाकलेले असतात आणि ते असे स्क्रॉल करतात आणि स्क्रॉल केल्यानंतर ते काय होतं, व्हिडिओ निघून जातात आणि परत त्यांना ते व्हिडिओ दिसत नाही. त्यासाठी माझं एक सांगणं शेतकरी मित्रांना की आपण व्हिडिओ चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. जे सबस्क्राईब नावाचं बटन आहे ते सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पूर्ण तुम्हाला नोटिफिकेशन व्हिडिओ टाकल्या टाकल्या भेटतील आणि अशाच नवनवीन मशिनरीची माहिती भेटत राहील. तर मित्रांनो, सबस्क्राईब ह्यासाठी करायचं आहे की आपल्याला नवीन नवीन आधुनिक तंत्रज्ञानाची जी मशिनरीची माहिती आहे ती आपल्याला नंतरच्या व्हिडिओमध्ये मिळत राहील. तर आता दुसरी गोष्ट म्हणजे काय, याला ट्रॉली चालते, पेरणी यंत्र चालतं, रोटावेटर तुम्हाला चालतो दिसतोय, फनपाळी बगला सॉरी फनपाळी रेझर आहे आणि 2 कोळपी दिलेत. आणि याच्यानंतर बरेच रिपर आहे. त्यानंतर काही अवजार आपल्याकडे दाखवायला नाहीत इथं, बरीच अवजार आहेत. त्यानंतर नांगर आहे सिंगल पलटी, ट्रॉली आहे, फवारणी यंत्र आहे, ट्रॉली फवारणी यंत्र आहे. अजून बरेच इक्विपमेंट आहेत. जवळजवळ 21 प्रकारचे इक्विपमेंट ह्या मशीनला चालतात. आणि हे मशीन आपल्याला कितीला बसलं आता हे मशीन?
हे 65,000ला बसलं.
65,000. तर हे बिल आहे त्यांचं, 65,000चं बिल बघू शकता.
हां, 65,000.
65,000ला बसलं.
65.
आता तुम्ही मला सांगा, ह्या मशीन चालू करून पाहिले का तुम्ही?
हा, चालू करून पाहिले.
होय. कसं वाटलं फायरिंग मशीनचं?
चालू चांगली वाटली.
चांगली वाटली का?
चांगली.
तर मित्रांनो, आपल्याकडे काही शेतकरी मित्र येतात आणि शेतकरी मित्रांना बराच मला वाटतं आले का लगेच गडबड करतात, मला आताच जोडून पाहिजे. पण ह्यांचं एक खासियत, सकाळी किती वाजता तुम्ही आला?
9:30ला.
9:30 वाजता तुम्ही आला, म्हणजे शोरूम आपलं दुकान उघडायच्या अगोदर तुम्ही आला.
हां, साडे दुकान.
तर मला वाटतं आता किती टायमिंग झालंय साधारणतः?
आता 3, 2:30, 3 वाजले.
2:30. तर वेळात वेळ काढून खरं तर तुम्ही खरं इथे यायला पाहिजे, कारण बघण्यासारखं भरपूर काय आहे आणि निकं बघण्यासारखंच नाही तर त्याची माहिती घेण्यासारखं आहे. आणि तुम्हाला इथं आल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये आपण टीव्हीवरती मोठ्या डेमो वगैरे दाखवतो, याची काय इतर शेतकरी आलेले असतात त्यांच्याकडून काय माहिती भेटते, बरोबर? तशी काय भेटली का तुम्हाला माहिती?
हां, माहिती भेटली.
इथं आल्यावर काय ऐकायला शिकायला मिळालं का?
हां, शिकाय भेटलं. एक पेट्रोलचा भेटला ते हे व्हिडिओ ही आपलं
हां, बर, हां,
रोटावेटर.
रोटावेटर बघितलो आम्ही ती.
बर
पुन्हा ते नग म्हणून आम्ही डिझेलचा घेतला.
बर.
कोळपणी बघितली, हे बघितली.
आणि सकाळपासून आल्यापासून किती शेतकरी येऊन गेले साधारणतः?
आता काय तरी 50 एक तर गेले असतील.
50 एक.
<laughs> 50 एक शेतकरी गेले असतील येऊन.
हा,
आणि सगळ्यांनी का कोण घेऊन गेले, पंप पंप घेऊन गेलं, कोणती एक कुळवं घेऊन गेलं, कोण काय नेलं, कोण काय नेलं.
काही ना काही घेऊन गेले. हा, तर मित्रांनो, खरं सांगायचं म्हणजे इथं आल्यानंतरच खरं काय आहे ते आपल्याला समजून जाईल. आणि तुम्ही समोर या, आल्यानंतर काय काय वेळेस शेतकरी फोन करतात, कॉल लागत नाहीत, पण कॉल का लागत नाहीत ते तुम्ही आता ह्यांच्याकडून जाणून घेतलं. साधारणतः दिवसभरात 50 जर शेतकरी इथंच येऊन जात असतील तर आपल्याला फोनवरती बोलण्यासाठी एवढा वेळ भेटत नाही. तुम्ही खरं पाहता समोर आल्यानंतर तुम्हाला सगळी माहिती भेटेल. आणि तुम्हाला माहिती कशी भेटली इथं, व्यवस्थित भेटली का आल्यावर?
युट्यूब. हां, व्यवस्थित भेटली. आम्ही सकाळी माहिती माहिती पाहिजे तर एवढ्या एवढ्या वेळ थांबलोच आम्ही माहिती पाहिजे.
बर, पुरेपूर. हा हा, बर.
माहिती करून घेऊनच मग जायचं हम्म.
जरा 2 मिनिटं सांगाय, तुम्ही मागास गेला.
बोला.
माहिती कशी वाटली तुम्हाला इथं आल्यानंतर?
आम्ही सगळ्या सामानाची माहिती घेतली.
हम्म,
ट्रॅक्टर आहे, छोटा ट्रॅक्टर आहे, मोठा ट्रॅक्टर आहे, पुन्हा kolpniyantr आहे, kolpniyantr आहे, फवारा आहे, 2-4 नमुन्याची फवारे आहेत.
हम्म, हम्म. बरोबर.
सगळं आम्ही पाहणी केली, माहिती
सगळी माहिती घेतली.
मग
घेतली.
हा,
हां हां, डिझेलचा पेट्रोलचाच घ्यायचा होता.
शेवट निर्णय घेतला डिझेलचा घेतला.
तुमचं फायनल डिसिजन डिझेलवर झालं.
हां, डिझेलवर आला. ॲव्हरेज ती जास्त आहे, त्याच्यामुळं आम्ही डिझेलचा.
बरं, इथून सकाळपासून शेतकरी किती येऊन गेले आणि काय काय घेऊन गेले साधारणतः अंदाजे तुमच्या?
50पेक्षा जास्त आले ते शेतकरी.
हा
प्रत्येकाने काय ना काय होऊन घेऊन गेले. प्रत्येकाने कोण फवारा घेऊन गेले, कोण कोळप घेऊन गेले, इंजनवरचं कोळप, असं बरंच काय काय घेऊन गेले.
धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल.
ओके.
आणि आपण कुठून कुठून शेतकरी आले, 2 मिनिटं त्यांचं पण जाणून घेणार आहे. तुमचं गाव कुठलं?
सावळज, तासगाव.
सावळज. तुम्ही कशासाठी काय घ्यायसाठी आला?
आम्ही कोळपं घ्यायसाठी आलो.
कोळप घ्यायसाठी आला. ओके. आणि तुमचं? तुम्ही गाडी घेऊन आला वाटतं.
हा, गाडी लातूरवरून.
त्यांची गाडी न्यायला आला.
ओके. तुमचं नाव सांगा.
शरद विलास सुरवसे, तालुका औसा, जिल्हा लातूर. ते पण घ्यायला आले.
हा, तुम्ही काय घ्यायला आला इथं?
मी ती कोळपं घ्यायला आलोय.
हा,
तालुका तासगाव, जिल्हा सांगली, गाव आरवडे.
समोर समोर. हा,
ते यूट्यूबला तुमचं ते कंपनीचं जाहिरात बघितली, तुमचं जे कोळपं आहे ते समोर आहे, ते सिंगल चाकाचं कोळपं आरवड्यामध्ये एका गेल्या वर्षी आमच्या गाववाल्यांनी घेतलंय, चांगला रिझल्ट आहे, ते म्हणले इथूनच घ्या.
सिंगल चाकाचं कोळप आहे. हा. सर या की इकडं, या या 2 मिनिटं या. तुम्ही घेतलंय कोळप, जरा परिचय थोडा द्या की. हा. हा.
नमस्कार.
तुम्हाला एक काय घेतलं तुम्ही आता सांगा जरा.
मी खुरपे घेण्यासाठी आलो आहे.
हा हा, बरोबर.
काल बुक वगैरे केलेलं आहे. परत माझं काय चाललं, जरा अजून थोडे पैसे गेले चालेल, चांगल्यामध्ये घ्या म्हणून परत विचार करून मी आलेलो आहे.
हम्म, हम्म, हम्म.
सकाळी तुम्हाला फोन करून आणि त्या टायमाला खर्च होतो.
असं असं असं. हा हा हा. कुठून आलाय थोडंसं हे सांग.
मी सोलापूरहून आलेलो आहे, सोलापूर विजापूर रोड.
सोलापूरवरून. काल बुकिंग केलं होतं तुम्ही?
काल बुकिंग केलं होतं मी.
हा हा
कसं आहे, जरा व्यवहार वगैरे चांगला वाटला इथं आणि कसं एक वातावरणच वेगळं आहे थोडक्यात.
हा हा.
बाकी दुकान एवढं जरी फिरलं तरी ते कसं आहे, ते जे एक मानसिक जे वेगळं असतंय, इथं कसं आहे एकदम माणसाला म्हणजे विश्वास वाटतो, बाकीचं काही नाही.
बरं बरं. आणि दुसरी गोष्ट, काल तुम्ही आल्यानंतर साधारणतः किती कस्टमर येऊन गेले होते?
7-8 कस्टमर गेले, त्यांची गर्दी बघून मीच परत गेलो. मी परत आज परत आलो, कारण एवढं थांबणं जमत नाही आम्हाला.
बरोबर. तर खरंच मित्रांनो, काल सर आलते आणि त्यावेळेस खूपच गर्दी होती आणि अशा टायमिंगमध्ये कोणी रागालाही वगैरे न जाता थोडा वेळ दुकानदाराची पण माहिती देण्याची प्रतीक्षा करून थोडी माहिती आपण घेतली पाहिजे, कारण टीम इथं भरपूर आहे, 7-8 शेतकरी आपले कामाला आहेत आपल्याकडे, तरी पण कमी पडते.
कमी पडते तरी कमी पडते.
बरोबर आहे का?
बरोबर, एकदम बरोबर आहे.
धन्यवाद सर, तुम्ही माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
ओके.
आणि NK techno जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी शेअर करा. धन्यवाद.
चल बाबा, ये. एवढं.